ऐतिहासिक रोहा शहरामध्ये नव्यानं उभारण्यात आलेले डॉक्टर चिंतामणराव देशमुख नाट्यगृह तरुण पिढीला प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज केलेलं आहे. रोह्यामध्ये डॉक्टर चिंतामणराव देशमुख नाट्यगृहाचं उद्घाटन कार्यक्रमाच्या वेळी ते बोलत होते. यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, मुख्य अधिकारी अजय कुमार येडके, सिने अभिनेता सयाजी शिंदे, भरत जाधव हे मान्यवर ह्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की कोरोना काळामध्ये ह्या नाट्यगृहाचं भूमिपूजन माझ्या हस्ते संपन्न झालेलं होतं आणि त्याच नाट्यगृहाचं उद्घाटन सुद्धा माझ्या हस्ते होतं, ह्याचा मला आनंद आहे. आणि आपल्या वाडवडिलांनी जपलेल्या वास्तूचं जतन झालं पाहिजे. डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांची प्रशासकीय कारकीर्द खूप महत्त्वाची होती. त्यांनी देशामध्ये चांगली कामं केली आहेत. ते परदेशामध्ये असताना त्यांनी आपल्या बंगल्याला रोहा हे नाव दिलेलं होतं. डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांनी देशाच्याच नाही तर जगाच्या पटलावर सुद्धा आपलं नाव कोरलंय. कला, संस्कृती, साहित्य, क्रीडा क्षेत्रात कलेला खूप महत्त्व आहे. अष्टविनायक मंदिरांपैकी रायगड जिल्ह्यामध्ये असलेल्या मंदिराचा विकास करायचा असून यासाठी आवश्यक असलेले प्रस्ताव सादर करावेत असं सुद्धा ते ह्यावेळी म्हणाले. कामामध्ये पारदर्शकता ठेवली पाहिजे, काम दर्जेदार झालं पाहिजे आणि झालेल्या कामांचं लोकांना समाधान वाटलं पाहिजे. या भव्य दिव्य वास्तूमध्ये लोकोपयोगी कार्यक्रम साजरे झाले पाहिजेत. अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असलेलं हे नाट्यगृह आरामदायी आसन व्यवस्था, उत्कृष्ट ध्वनी आणि प्रकाश योजना, प्रशस्त आणि वातानुकूलित सभागृह, पार्किंग, कॅन्टीन, प्रतीक्षालय यासह सगळ्या आवश्यक सुविधा या ठिकाणी संपन्न आहेत. रोह्यासह परिसरातील कला रसिक आणि कलाकारांसाठी हे एक हक्काचं व्यासपीठ ठरणार आहे आणि राज्यभरातील विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा लाभ घेण्यासाठी हे नाट्यगृह महत्त्वाची भूमिका पार पडेल ह्याबाबत शंका नाही. लोकार्पण विशेष प्रयोगाच्या निमित्तानं मोरूची मावशी ह्या नाटकाच्या कलावंतांचं स्वागत करून त्यांना प्रयोगासाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. तसंच नाटक, संगीत, नृत्य, व्याख्यानं, सांस्कृतिक कार्यशाळा आणि विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन करून ह्या नाट्यगृहांमुळे कला संस्कृतीला नवा उत्साह आणि आयाम मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
म्हणालेले आहेत की आरक्षण देताना ईडब्ल्यू एस किंवा ओबीसी मधून दहा टक्के आरक्षण ते आम्ही रद्द करू का? अनपढांचं आम्ही ऐकत नाही, सुशिक्षितांनी बोलायला पाहिजे.
कोणाचं ऐकत नाही?
अनपढ लोकांचं आम्ही ऐकणार नाही, सुशिक्षितांनी बोलायला पाहिजे.
हो का? आम्ही सर्वांनी मिळून आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही. आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे, राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे. आता हा निर्णय झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे मतप्रवाह, वेगवेगळे मान्यवर, प्रत्येकाला संविधानाने, लोकशाहीनी आणि घटनेने बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. परंतु आमचा एकच प्रयत्न आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहावा, सगळ्यांना त्यांना त्यांचा न्याय त्या ठिकाणी मिळावा आणि तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा आणि महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असणाऱ्या आमच्या सर्व प्रमुखांचा आहे.
दादा, कुर्डुवाडी मुरुम प्रकरण जे आहे त्यात अजितदादांवरती गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केलेली आहे. आणि
जे काही नियमाने असेल ते करा.
अजितदादा रॉबिनहुड अ, सारखी भूमिका बजावतात असं सदाभाऊ खोत म्हणाले.
हे बघा, ज्यांना कुणाला मी सांगितलं ना, उद्या तू पण आणखीन काहीतरी नाव देऊ शकतो. तुम्हाला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं ते केलेलं आहे आणि मला जे सांगायचं ते सांगितलेलं आहे. मला आता त्या विषयावर कुठली गोष्ट बोलायची नाही. कायद्याने नियमाने ज्या गोष्टी करायच्या असतील ती करायला प्रत्येकाला मुभा आहे.
आजच्या कार आजच्या उपराष्ट्रपती पदा पदाच्या शपथविधीला अजितदादा उपस्थित नव्हते, त्याबद्दल.
माझं त्या संदर्भामध्ये मी तटकरे साहेबांनी, आमचे जे खासदार आहेत त्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. प्रफुल्लभाई असतील, सुनेत्रा पवार असतील, तटकरे साहेब असतील, नितीन पाटील असतील, स्वतः उप उपराष्ट्रपती त्यांच्या जे घर त्यांना मिळतं दिल्लीला, ते मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटणार आहे, शुभेच्छा देणार आहे. ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी ठरलेला होता आणि आपल्यालाही माहिती होतं की परवा दिवशी माझी तब्येत बरी नव्हती. मी परवा दिवशी पूर्ण दिवस विश्रांती घेतली. काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या मिटिंग उरकल्या आणि आज इकडं ह्या सभागृहाचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमाला आलेलो आहे.
अ, दादा.
तर संजय राऊत म्हणाले की अजित पवार उचापत्या एवढ्या करतात, त्यांना अज्ञातवासात जावं लागेल.
कशाबद्दल?
अज्ञातवासामध्ये अजित पवार जावं लागेल.
मी अज्ञातवासात कधीच जात नाहीये. मी आपल्याला सांगू कुठल्या डॉक्टरच्या माझ्या मला ट्रीटमेंट होती ते त्याचं नाव देऊ का? डॉक्टर कपोते, त्यांना विचारा. काय आहे, तुम्ही पत्रकार मित्रांनो, एक तर मी जास्त तुमच्याशी बोलत नाही आणि तुम्ही असले काही विषय काढता, हे विषय आपल्या राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचे. आज एवढं चांगलं रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेलं आहे, स्वतः सीडींच्या नावाने झालेलं आहे. खूप वर्ष हे काम रेंगाळलेलं होतं, मध्ये झालं, परंतु त्याला काही वेगवेगळ्या अडचणी आल्या. त्याच्यामध्ये बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट तटकरे साहेबांनी केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवच उभं करणं गरजेचं होतं. नाट्यरसिकांच्या करता एवढं सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत, हे उभं करणाऱ्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्यरसिकांना एक पर्वणी ह्या निमित्तानं मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत. मी जे काही महत्त्वाच्या बाबी असतील त्या विचारात त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे, परंतु कोणतरी अमुक असं काहीतरी बोलला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? जो बोलला त्या प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार आहे. आता मध्ये तुम्ही दोन भाऊ एकत्र भेटले त्याच दाखवत बसल्या बातम्या दोघं, अरे ते त्यांचे ब्लड रिलेशन आहे, ते भेटणार, त्याच्यामध्ये फार तुम्ही त्याला वेगळं स्वरूप देण्याचं कारण काय? तो प्रत्येकाचा तो घरगुती प्रश्न आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. कोण जर एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्यायचं आणि आपलं आपण पुढं जायचं.
दादा, मराठा आणि
दादा आणि
धन्यवाद, धन्यवाद.
ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्याची भूमिका सुरू आहे, काय सांगाल?
दादा
नाही, त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही अशा पद्धतीनं आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच रस्त्याने सरकारने जायचं ठरवलेलं आहे.
दादा आणि तटकरे साहेबांना
त्याच्यामुळं कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही ही काळजी सरकार घेतंय आणि घेणार.
दादा आणि तटकरे साहेबांना एक प्रश्न आहे की मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलंय की या सभागृहा संदर्भात रोहा मुख्याधिकारी यांच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणणार.
जाऊ द्या, आता काय विषय काय फारसा महत्वाचा नाही.
नाही नाही कशाबद्दल आणणार?
त्यांचं नाव पत्रिकेमध्ये नव्हतं. आता मी त्याच्यावरती नंतर बोललो. आजचा दिवस चांगला आहे, आजचा दिवस खूप चांगला आहे.
त्या त्या संदर्भामध्ये आम्ही आज एक चांगली सुरुवात इथं झालेली आहे. माझी सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती आहे की मी सुरुवातीला सांगितलं, प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे. हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने घटनेने आपल्याला सांगितलेलं आहे, तसं आपण सगळे वागूया. धन्यवाद.